आषाढी शुद्ध एकादशीनिमित्त शासकीय महापूजा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाली. 26 जून ते 10 जुलै हा आषाढी यात्रा कालावधी असून या कालावधीत पंढरपूर शहर परिसरात येणाऱ्या लाखो भाविकांसाठी शासनाने विविध सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. परंतु पंढरपूर शहर व परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी सफाई कामगारांची भूमिका महत्त्वाची होती. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपूर शहरातील गुजराती कॉलनीमध्ये राहणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या घरी जाऊन यात्रा कालावधीत खूप मोठ्या प्रमाणावर स्वच्छता करून संपूर्ण शहर आणि परिसर स्वच्छ ठेवल्याबद्दल त्यांचे कौतुक करून अभिनंदन केले. यावर्षीचे आषाढी वारी विविध दृष्टिकोनामधून खूप यशस्वी झाली. यात स्वच्छतेला खूप मोठ्या प्रमाणावर प्राधान्य देण्यात आले होते. या वारीसाठी पंढरपुरात 20 लाखांपेक्षा अधिक भाविक आले होते. या सर्व भाविकांना विविध सुविधा देताना शहर स्वच्छ राहणार नाही, शहर स्वच्छ राहील यासाठी प्रशासनाने विविध भागात मोठ्या प्रमाणावर सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली होती आणि वेगवेगळ्या यंत्रणा राबवल्या होत्या. त्यांच्यावर नियंत्रण असलेले सुपरवायझर यांच्यामार्फत सर्व ठिकाणी वेळोवेळी मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवून संपूर्ण शहर स्वच्छ ठेवण्यात आले होते. ज्या सफाई कर्मचाऱ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम वेळोवेळी राबवून शहर स्वच्छ ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली, अशा सर्व सफाई कर्मचाऱ्यांना धन्यवाद देण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे पंढरपूर शहरात असलेल्या गुजराती कॉलनीत जाऊन तेथील सर्व सफाई कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांनी स्वच्छता मोहिमेत घेतलेल्या परिश्रमाबाबत त्यांचे कौतुक करून अभिनंदन केले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या घरी त्यांच्या समवेत चहा, पाणी आणि नाश्ताही घेतला. यावेळी त्यांच्या समवेत पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगुटे व अन्य अधिकारी तसेच सफाई कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.